जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. गणपतीचं विसर्जन आता तोंडावर येऊन ठेपलेलं आहे आणि त्याबरोबर सुरू होईल तो म्हणजे पितृपक्ष पंधरवाडा. पितृपक्ष पंधरवाड्यासंबंधित एक क्वेरीज माझ्याकडे आली. ती माझ्या एका जवळच्या शिष्याच्या व्हॉट्सअपवरती एक प्रश्न आला होता महाराष्ट्रामधून. तो प्रश्न असा की पितृपक्षामध्ये पंधरा दिवस आम्ही घरच्या देवांची पूजा करायची की नाही, देवाचे मंत्र बोलायचे की नाही, मी दिलेले उपासनेचे मंत्रही बोलायचे की नाही, आणि पितृपक्षामध्ये कुलधर्म कुलाचार म्हणजेच देवाचं दर्शन घेणे, देवीची परडी विकत आणणे, देवीची ओटी भरणे, देवीची सुवासिनी जेवू घालणे इत्यादी धार्मिक विधी चालतात की नाही. बघा, आज ह्या विषयावरती मला फार आनंद होतोय की मला या विषयावरती बोलायला मिळालं आणि या पद्धतीचा प्रश्न सुद्धा आला. कारण हा प्रश्न ज्या दादांनी विचारला त्या दादांच्याच नव्हे तर हा प्रत्येकाच्या मनामध्ये पडणारा जवळपास सारखा प्रश्न आहे की पितृपक्षाचा पंधरवाडा हा नेमका काय, तर ज्या वेळेला आपले परिजन किंवा आपल्या परिजनांचे मृत आत्मे स्वतःचा श्राद्ध घास घेण्यासाठी, स्वतःचं पिंड घेण्यासाठी, स्वतःचं तर्पण स्वीकारण्यासाठी या पृथ्वीच्या आभामंडळामध्ये सक्रिय होतात आणि आपापल्या घराच्या अवतीभोवती त्या ठिकाणी ते वावरतात, जेणेकरून सर्व पृथ्वीचं वातावरण हे पितृमय झालेलं असतं. त्यामुळेच या पंधरा दिवसाला पितृपक्ष असं म्हटलं येतं की पितरांचा पक्ष म्हणजे एकूण पंधरा दिवसाचा पंधरवाडा. तर ह्या सर्व पितरांच्या संचाराचा काळ असल्यामुळे या काळामध्ये देवपूजा करू नये. बरेच जण देवाची पूजा करत नाही, काही जण देवाचं नाव सुद्धा घेत नाही, काही जण पंधरा दिवस देवाच्या मूर्तीला झाकून ठेवतात. नेमकं काय केलं पाहिजे हे आज आपण बघूया. बघा, धर्मशास्त्रानुसार किंवा आपल्या संस्कारानुसार, आपल्या धर्मानुसार, आपल्या पंथानुसार आपण ईश्वराचं नेहमी अभिष्ट चिंतन करत राहिलं पाहिजे, त्याचं ध्यान करत राहिलं पाहिजे, त्याची प्रार्थना करत राहिली पाहिजे, हे महत्त्वाचं. जसं तुम्हाला सांगतो, कामरूप कामाक्षा देवी आहे, जेथे वर्षातील तीनशे पासष्टही दिवस बळी प्रथा चालते. तुम्ही म्हणाल आता थेट तुम्ही पितृपक्षावरून बळी प्रथेकडे कसं काय गेलात, ते यासाठी चाललोय की कामरूप कामाक्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस कामाक्षा देवीची बळी प्रथा चालते. कुठलाही दिवस असो, मग त्यामध्ये पितृपक्ष आला, त्यात एकादशी आली, त्यात चतुर्थी आली, त्यात महाशिवरात्री आली, त्यात आषाढी एकादशी आली, त्यात इतरही सर्व महत्त्वाच्या तिथी आल्या. कुठल्याही तिथीला तिथलच्या रिवाजामध्ये, रीतीमध्ये खंड पडत नाही. जी बळी प्रथा आहे ती दिलीच जाते. आता हे उदाहरण जर थोडं विभत्स वाटलं असेल तर आपण महाराष्ट्रामध्ये वळूया. महाराष्ट्रामध्ये असणारी जगदंबेची साडेतीन शक्तिपीठे, ज्यामध्ये प्रथम पीठ आहे कोल्हापूर, दुसरं आहे माहूरगड, तिसरं आहे तुळजापूर, चौथं अर्धपीठ आहे सप्तशृंगगड. याबरोबरच अंबाजोगाईची जोगेश्वरी, मांढरची काळूबाई, येरमाळ्याची येडेश्वरी इत्यादी उपपीठं सुद्धा आहेत. अशा सर्व मुख्य पीठांमध्ये आणि उपपीठांमध्ये सुद्धा पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये दररोज नित्यपूजा चालते. जशी दररोज अभिषेक होतात तसेच अभिषेक होतात. जसा दररोज नैवेद्य दाखवला जातो तोच नैवेद्य दाखवला जातो. अगदी उरलेल्या वर्षभराच्या कालखंडामध्ये जशी पूजापाठ यथासांग पद्धती पार पाडली जाते तीच यथासांग पूजा पद्धती ह्या पितृपक्षामध्ये सुद्धा पार पाडली जाते. मग आपल्या जगदंबेच्या मूळ स्थानावरती, आपल्या इष्टदैवताच्या मूळ स्थानावरती जर त्याची यथासांग पूजा होत असेल तर आपल्या घरामध्ये आपण ती का करू नये? तिथलच्या पुजाऱ्यांना पितृ नाहीत का? तिथलच्या पुजाऱ्यांच्या घरी श्राद्ध नसतं का? तेथील मंदिराचे ट्रस्टी असतील, विश्वस्त असतील, त्या ठिकाणी त्यांचं संचालक मंडळ असेल, पुरोहित वर्ग असेल, यांनाही त्या ठिकाणी श्राद्ध असतं, त्यांनाही पितृपक्ष त्या ठिकाणी तर्पण द्यावं लागतं, श्राद्धाचा घास द्यावा लागतो, सर्व विधी करावे लागतात, परंतु तरीही ते देवकार्य चुकवत नाहीत. एवढं लंब सांगण्याचा उद्देश असा की आपणही आपलं पितृकार्य चुकवू नये. पितृपक्ष असो वा नसो, जसं दैनंदिन आपण देवाला आंघोळ घालतो, देवाच्या मूर्त्यांना तशी रोज घालावी. दिवाबत्ती अगरबत्ती करतो ती रोज करावी. दररोज देवाला नैवेद्य आपण घरी दाखवत असू तर तो पितृपक्षामध्येही दररोज दाखवावाच दाखवावा. आणि यापुढे जाऊन मी सांगतो की पितृपक्षामध्ये अक्षरशः सुवासनी जेवण घालायला सुद्धा चालतं. कसं ते बघा. पितृपक्षामध्ये जी अविधवा नवमी असते, ह्या अविधवा नवमीला जर श्राद्ध पक्षातील कोणी सुवासिनी असेल तर घरामधून वारलेल्या सुवासिनीच्या नावाने अविधवा नवमीला सुवासिनी जेवू घालतात, तिला ऐवनवमी असं म्हणतात. आता आमच्या इकडच्या भागामध्ये ग्रामीण शब्द आहे अहिवनवमी, शुद्ध शब्द आहे अविधवा नवमी म्हणजे सुवासिनीची नवमी. या नवमी तिथीला सुवासिनीला भोजन घालण्यात येतं आणि सर्वात प्रथम पात्र आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने काढावं असा नियम असतो. पहिलं पात्र कुलस्वामिनीला, दुसरं पात्र गोमातेला म्हणजे गाईला, तिसरं पात्र जी सुवासीन वारलेली आहे सुवासीन तिच्या नावाने, आणि चौथं पात्र जी सुवासीन जेवायला बसली आहे तिच्यासाठी. अशा पद्धतीनुसार तीन ते चार पात्र काढण्याचा प्रघात आहे. तेथे सुद्धा कुलस्वामिनीला प्रथम मान देण्यात येतो. त्यामुळे नवरात्रीमध्ये जसं आपण सर्व कुलाचार कुलधर्म करू शकतो तसेच आपण पितृपक्षामध्ये सुद्धा करू शकतो. हा तो विषय वेगळा की पितृपक्षामध्ये सुवासिनी जेवण घालणे शक्यतोवर कोणी करत नाही, पण वेळप्रसंग पडलाच किंवा आपण तुळजापूर, माहूर, वणीगड, कोल्हापूर अशा मुख्य स्थानांवरती गेलो आणि तेथे जर आपल्याला ब्राह्मण कुमारिका किंवा ब्राह्मण सुवासिनी किंवा पुजाऱ्यांच्या पत्नी यांना जर सुवासिनी जेवण घालायचं असेल आपण घालू शकतो. स्वतःच्या घरीही घालायचं असेल तरी सुद्धा घालू शकतो. पितृपक्ष कुठल्याही प्रकारे अशुभ नाही. याबरोबरच पितृपक्षामध्ये आपण मंत्रमाळा जपाव्यात का, पोथी वाचावी का? तर हो, पितृपक्षामध्ये आपण दैनंदिन जी काही कुलधर्म कुलाचाराची उपासना करतो त्यामध्ये तुमच्या इष्टदैवतांच्या मंत्रजापमाळा असतील, विशिष्ट स्तोत्र असतील, विशिष्ट अष्टक असतील, सुक्त असतील, श्रीसुक्त, पुरुषसुक्त, कालभैरव अष्टक, गणेश अथर्व शीर्ष जसं तुम्ही रेग्युलर करता, दैनंदिन करता, तेच तुम्ही पितृपक्षामध्ये सुद्धा फॉलो करावं, त्यामध्ये कुठलाही खंड नको. बघा, दररोज आपल्याला भूक लागते तर आपण जेवण करतोच, रोज आपल्याला आंघोळ करावीशी वाटते तर आपण स्नान करतो, आपल्याला मलमूत्र विसर्जन दररोज करावंच लागतं ना. मग मलमूत्र विसर्जन, अन्नग्रहण करणे, आंघोळ करणे हे विधी जर आपण तीनशे पासष्ट दिवस न चुकता करतो, मग ज्या परमेश्वराने अखंड पृष् सृष्टी निर्माण केली, पृथ्वी निर्माण केली, तर ह्या पृथ्वीला निर्माण करणाऱ्या, अखंड ब्रह्मांडाला निर्माण करणाऱ्या परमेश्वराच्या पूजेसाठी आपण कुठल्या दिवसाचा बाट का बरं पाळावा? त्यामुळे दररोज आपण देवाची पूजा करावीच करावी. अजूनही काही तुमच्या मनामध्ये पितृपक्षासंबंधित प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की मला या ठिकाणी कळवू शकता. त्या प्रश्नावरती सुद्धा लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी करेल. तर पितृपक्षासाठी शुभेच्छा तर म्हणता येणार नाही, परंतु पितृपक्षामध्ये आपापल्या पूर्वजांच्या नावाने तर्पण करूया, त्यांना आपल्या अभिष्ट चिंतनाची प्रार्थना करूया, ते नक्की आपल्याला आशीर्वाद देतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.